महाराष्ट्र राज्याचे नूतन ग्रामविकास व पंचायत राज तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे यांची मंत्रिमंडळात समावेश लागल्याबद्दल पिलीव परिसरातील ग्रामस्थांच्या वतीने, विशेषतः भाजपा व भाजपाच्या मित्रपक्षाच्या वतीने माळशिरस तालुक्यातील पिलीव येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन करून भव्य नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी नामदार जयकुमार गोरे, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माजी आमदार रामभाऊ सातपुते, माजी नगराध्यक्ष आप्पासाहेब देशमुख, भाजपा जिल्हा युवा मोर्चाचे अध्यक्ष चेतनसिंह केदार, के के पाटील, बाजीराव काटकर, रंजनभाऊ गिरमे, सोपानराव नारनवर, शरद मोरे, शरद मदने, बाळासाहेब सरगर, अतुल सरतापे, बाळासाहेब वावरे, संजय देशमुख, धर्मा माने, सचिन पाटील, माजी जिल्हाप्रमुख जिल्हा परिषद सदस्य गणेश पाटील, माजी सरपंच प्रकाश घाटे, माजी सरपंच नितीन मोहिते माळी, श्री महालक्ष्मी ग्रामविकास पॅनल अध्यक्ष प्रमोद भैस, सचिव अतुल नष्टे, ॲडव्होकेट सत्यजित गलांडे, मेजर गलांडे, मयूर भैस, प्रवीण वाघमारे, अंकुश भैस, शिवम घोंगडे, अनंता जामदार, राहुल भैस, डॉक्टर निलेश कांबळे, संकेत देशमुख, फिरोज शेख आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी सत्काराला उत्तर देताना मी राज्याचा ग्रामविकास मंत्री असल्यामुळे ग्रामीण भागातील समस्या सोडवून विकासाच्या कामाला कसलाच निधी कमी पडू दिला जाणार नाही. तर सुळेवाडी, बचेरी, शिंगोणी, काळमवाडी, पिलीवचा पश्चिम भाग, पठाणवस्ती या गावासह कायमस्वरूपी दुष्काळी पट्ट्यातील बावीस गावांना नीरा देवधर प्रकल्पाचे पाणी कसल्याही परिस्थितीत मिळवून देण्यास प्रथम प्राधान्य देऊन पाणी मिळवून दिल्याशिवाय शांत बसणार नाही. तर लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री महालक्ष्मी देवीच्या देवस्थानाला तीर्थक्षेत्र आराखड्यात समावेश करून तीर्थक्षेत्र आराखडा ब दर्जाचा निधी मिळवून दिला जाईल. तसेच बऱ्याच वर्षापासूनची जीर्ण झालेली प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत नव्याने बांधण्यासाठी दहा कोटी रुपयांचा निधी मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले जातील. तसेच पिलीव विभागासाठी राष्ट्रीयकृत बँक, भव्य एस टी स्टँड, ग्रामीण भागातील मेन रोडला जोडणारे रस्ते तसेच मूलभूत सुविधा निर्माण करण्यासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व राज्य मंत्रिमंडळातील वरिष्ठ मंत्र्यांच्या सहकार्याने याची त्यांनी ग्वाही दिली. यावेळी जनतेतून विविध समस्यांची निवेदने देण्यात आली. यावेळी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माजी आमदार रामभाऊ सातपुते, गणेश पाटील, नितीन मोहिते माळी, शिवराज पुकळे, राहुल मदने, संतोष शेंडगे यांनी मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक प्राध्यापक संतोष कुमार शेंडगे यांनी तर आभार प्रदर्शन डॉक्टर निलेश कांबळे यांनी व्यक्त केले. यावेळी प्रारंभी तालुक्याचे तहसीलदार सुरेश शेजूळ, गटविकास अधिकारी प्र पवार, प्रशासक अनिल सावळजकर, मंडळ अधिकारी विजय एकतपुरे, ग्राममहसुली अधिकारी अमोल कांबळे, संकेत खाडे, ग्रामपंचायत अधिकारी विलासराव बाबर यांनी शासकीय पद्धतीने सत्कार करण्यात आला. यावेळी भाजपाच्या पिलीव शाखेचे उद्घाटन करून नामदार जयकुमार गोरे, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माजी आमदार रामभाऊ सातपुते यांची सजवलेल्या उघड्या जीपमधून वाजत गाजत फटाक्यांची आतिषबाजी करत पिलीवच्या मुख्य पेठेतून भव्य मिरवणूक काढण्यात आली.
यावेळी हजारो कार्यकर्ते मिरवणुकीत सहभागी झाले होते. यानंतर ग्रामस्थांच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. या समारंभाला जनतेतून प्रचंड असा प्रतिसाद मिळाला. पिलीव परिसर व माळशिरस तालुक्यातील भाजपा व मित्रपक्षाचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी, पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. तर माजी जिल्हा परिषद सदस्य गणेश पाटील, माजी सरपंच नितीन मोहिते माळी, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष महादेव जरग, माजी सदस्य अरुण सिंग जामदार, दत्तू जाधव, सुनील खुर्द, बाजीराव जाधव, दीपक जाधव, सीताराम बोडरे, मौला मुलानी, प्रवीण माने, हनुमंत सुळे, प्रकाश जाधव यांच्यासह सुमारे अनेक राष्ट्रवादी काँग्रेसच्या व इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये अधिकृतरित्या जाहीरपणे प्रवेश केला. तसेच यावेळी परिसरातील ग्रामपंचायती या श्री महालक्ष्मी ग्रामीण विकास पॅनलच्या बॅनरखाली लढवण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. यावेळी भाजपा मित्र पक्षाच्या व श्री महालक्ष्मी ग्रामीण विकास पॅनलच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. यावेळी आमदार रामभाऊ सातपुते यांनी सांगितले की तालुक्यातील येणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका भाजपा पूर्ण ताकदीने लढवणार असून तसेच पिलीव ग्रामपंचायत निवडणुकीत भाजप पुरस्कृत श्री महालक्ष्मी ग्रामविकास पॅनलला प्रचंड मतांनी पूर्ण पॅनल निवडून द्या, पिलीव गावचा सर्वांगीण विकास करू असे यावेळी बोलताना सांगितले. नामदार जयकुमार गोरे, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माजी आमदार रामभाऊ सातपुते, माजी नगराध्यक्ष आप्पासाहेब देशमुख, जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार, आप्पासाहेब देशमुख, बाळासाहेब सरगर, के के पाटील आदी मान्यवरांचा सत्कार करताना गणेश पाटील, नितीन मोहिते माळी, संजय देशमुख, ॲडव्होकेट सत्यजित गलांडे, डॉक्टर निलेश कांबळे, मेजर गलांडे, राहुल मदने, प्रमोद बैस, अतुल नष्टे, अंकुश बैस व भाजपा कार्यकर्ते व मान्यवर. एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी प्रमोद बैस.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.